शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. अतिशय सुंदर. या फायनलच्या बैलगाडी मालक या इकडं, फायनलच्या बैलगाडी मालक या इकडं चला. सेमी फायनल सातचा निकाल. सेकला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी वकिलाबा वाळवा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा अण्णा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजवीला पा उजवीला पाहला सरपंच सुधीर शेठ बिळासकर बेलदारवाडी यांचा या ठिकाणी मळ्या पाहला आणि डावीला पाहला वकिला.